मुंबई APMC धान्य मार्केटच्या ई विंग लगत असलेल्या फुटपाथवर जवळपास 400 चौरस फुटाचे पत्र्याचे शेड टाकून अनधिकृतपणे अतिक्रमण करण्यात आले आहे. त्यामुळे मुख्य सुरक्षा अधिकारी, मार्केट अभियंता व धान्य मार्केटचे संचालक यांच्या अर्थपूर्ण सहयोगामुळे लोकांना चालण्यासाठी निर्माण केलेले फुटपाथ गायब होताना दिसून येत आहे. तुम्ही पाहू शकता की एकीकडे मंदिर आणि दुसरीकडे त्याच्या समोर फुटपाथवर कोणाचीही परवानगी न घेता या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अतिक्रमण करण्यात आले आहे. या अतिक्रमणामुळे बाहेरून येणाऱ्या शेतमालाची मोठी दोन वाहने जाऊ शकत नाहीत. त्यामुळे येणाऱ्या काळात वाहतूक कोंडीसह जीवितहानी होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. फुटपाथवरून सदर अनधिकृत पत्र्याचे शेड हटवण्याची मागणी बाजार घटकांनी केली आहे. मुंबई APMC प्रशासनाने धान्य मार्केटमध्ये काही महिन्यांपूर्वी कोट्यावधी रुपये खर्च करून रस्ते, गटार आणि फुटपाथचे काम केले होते. लाखो रुपये खर्च करून व्यापारी, माथाडी कामगार आणि ग्राहकांसाठी नवीन पदपथाची कामे करण्यात आली होती. मात्र सुरुवातीला ए व बी विंगच्या पदपथावर स्टॉलधारकांनी अवैध बांधकाम करून स्टॉल टाकले आणि आता ई विंगच्या बाहेर फुटपाथवर जवळपास 400 चौरस फुटाचे पत्र्याचे शेड टाकून अनधिकृतपणे अतिक्रमण करण्यात आले आहे. बाजारावरात काही लोकांनी धार्मिक स्थळाच्या नावाने फुटपाथवर अतिक्रमण करण्याचे नवीन धोरण सुरू केले आहे. या लोकांना मार्केट अभियंता आणि सुरक्षा अधिकाऱ्यांचे आशीर्वाद प्राप्त झाल्याने हे सर्व सुरू आहे. या अगोदर देखील व्यापार भवनाच्या बाजूला असलेल्या उद्यानाची झाडे कापून त्या जागेवर अनधिकृतपणे शेड टाकण्यात आले होते. सदर अनधिकृत शेड तोडण्यासाठी महापालिका फौजफाट्यासह दाखल झाली आणि कारवाई सुद्धा केली होती. या अभियंता आणि सुरक्षा अधिकाऱ्यांमुळे बाजार समितीचे नाव बदनाम झाले आहे. सदर कारवाई ताजी असताना देखील परत या फुटपाथवर मोठ्या प्रमाणात अतिक्रमण करण्यात येत आहे. सदर बांधकाम सुट्टीच्या दिवशी करण्यात आले होते. मार्केटमध्ये जे काही बांधकाम होते ते सर्व सुट्टीच्या दिवशीच केले जाते. काही दिवसांपूर्वी धान्य मार्केट संचालकांनी आपल्याच मार्केटच्या फुटपाथवर झालेल्या अतिक्रमणावर कारवाई करण्यासाठी पत्र दिले होते.
एकीकडे कारवाईसाठी पत्र आणि दुसरीकडे अतिक्रमणाला पाठिंबा देत असल्याचे बोलले जात आहे. काही दिवसांपूर्वी सचिव PL Khandagale यांनी मुख्यालयात बैठक घेऊन सर्व उपअभियंता, उपसचिव, मुख्य सुरक्षा अधिकाऱ्यांना पत्र दिले होते. मात्र सचिवांच्या आदेशाला केराची टोपली दाखवून मुख्य सुरक्षा अधिकारी व काही अभियंता बिनधास्त झाले आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळात मार्केट सुरक्षित राहणार नसल्याचे चित्र दिसून येत आहे. यावर आता सचिव आणि नवीन आलेले संचालक काय कारवाई करणार याकडे सर्व बाजार घटकांचे लक्ष लागले आहे. Bureau report, APMC news.